प्रभाग क्रमांक 15 नाथ पै नगर येथे प्रचाराचा नारळ फोडून शुभारंभ. सतीश सावंत यांच्या हस्ते शुभारंभ. नगरपंचायत प्रभाग क्रमांक 15मधून नगरसेवक पदाचे उमेदवार संकेत नाईक शहर विकास आघाडीच्या पॅनलमधून निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून कणकवलीच्या विकासासाठी संदेश पारकर यांना घेऊन मास्टर प्लॅन बनवून कणकवली विकासमय करणार, तसेच भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त करणार. यासाठी प्रभाग क्रमांक 15मधील नागरिक त्यांना भक्कम साथ देत आहेत. त्यांच्या उमेदवारीबद्दल जनतेमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळते. निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ सध्या शहरात चर्चेचा विषय ठरत असून प्रभाग क्रमांक 15मध्ये संकेत नाईक यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचे दिसून येत आहे. यावेळी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश पारकर, प्रभाग क्रमांक 15चे नगरसेवक पदाचे उमेदवार संकेत नाईक, सतीश सावंत, सुशांत नाईक, रुपेश नार्वेकर, राजू शेटे, सुशील आळवे आदी मान्यवर उपस्थित होते.
असेल, पण ज्या काही ह्या विकासामध्ये त्रुटी राहिलेल्या आहेत, ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे तो काही निधी येतो आहे, त्या निधीमधनं जी काही मक्तेदारी किंवा ठेकेदारी जी चालू झाली आहे त्याला आळा घालणं आणि लोकांना चांगल्या सुविधा देणं, मग त्या ठिकाणी आरोग्याच्या असतील, शैक्षणिक सुविधा असतील, त्या निश्चित या ठिकाणी संकेत नाईकांच्या माध्यमातून या वार्डामधील मतदारांची त्यांच्याकडनं चांगली सेवा होईल. श्री स्वर्गीय श्रीधर नाईक यांनी जे काही तरुण वयामध्ये जे काही त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांचा वसा सन्माननीय संकेतजी नाईक हे घेऊन चालले आहेत, निश्चित त्याला जनता पाठिंबा देईल. आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सन्माननीय संदेशभाई पारकर, मला वाटतं 1992पासून ह्या नगरपंचायत ह्या ग्रामपंचायतीचे सरपंच होते आणि निश्चित मला खात्री आहे की आज त्याला जी संधी मिळालेली जी आहे संदेशभाई पारकर यांना शहर विकास आघाडीच्या माध्यमातून सर्व जनता त्याला भरभरून प्रतिसाद देईल आणि उद्याच्या 3 डिसेंबरला सन्माननीय संदेशभाई पारकर यांच्यासोबत आमचे संकेत नाईक नगरसेवक म्हणून चांगल्या पद्धतीने त्यांना सहकार्य करतील. या दोघांनाही माझ्या शुभेच्छा.
हा आमचा वैभव नायकांपासूनचा पारंपरिक वॉर्ड आहे आणि पारंपरिक वॉर्डामध्ये आमचे बंधू संकेत नाईक हे उभे राहिलेले आहेत. खरं म्हणजे उच्च शिक्षित असे उमेदवार आम्ही दिलेले आहेत. त्यांनी BE civil केलेलं आहे आणि काही 10-12 वर्ष हे समाजकार्यात ते आमच्याबरोबर प्राधान्याने तिथे त्या ठिकाणी उपस्थित असतात आणि त्यामुळे लोकांचा जो प्रतिसाद मिळतो आहे तो चांगल्या प्रकारचा प्रतिसाद त्यांना मिळत आहे. आणि आमचे संदेशभाईसुद्धा त्यांच्या निमित्तानं ह्या ठिकाणी आलेले आहेत आणि सतीश सावंत साहेबसुद्धा आलेले आहेत आणि चांगल्या प्रकारचा हा प्रचाराचा नारळ फोडून आम्ही ह्या 15 नंबर वॉर्डचंच नाही, 15 नंबर वॉर्डमध्ये विजयी होणारच आम्ही, पण बाकीच्या ठिकाणी सुद्धा नगरसेवक म्हणून जे उमेदवार उभे राहिलेले आहेत त्या ठिकाणी सुद्धा विजयाचा गुलाल आम्ही उधळू. चांगल्या प्रकारचा प्रतिसाद या ठिकाणी लोकांचा आम्हाला मिळत आहे. शहर विकास आघाडीचं जेव्हा चित्र आम्ही या ठिकाणी सांगितलं, 8 दिवसापूर्वी ही शहर विकास आघाडी अस्तित्वात येईल की नाही ही शंका होती, पण आज या ठिकाणी ती अस्तित्वात येऊन जेव्हा हे 8 दिवसापूर्वीचं वातावरण आणि आताचं वातावरण याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे आणि हे वातावरण हे फिरलेलं आहे आणि परिवर्तनाची एक लाट, जनतेची लाट एक या ठिकाणी आलेली आहे आणि त्या लाटेवर ती लाट या कणकवली शहराला आम्ही हाक दिलेली आहे आणि कणकवली शहरात ह्या परिवर्तनाची लाट येईल आणि 3 तारीखला याच शहर विकास आघाडीचा गुलाल होतोय असा आम्हाला विश्वास आहे.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan Express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.